श्री स्वामी समर्थ. श्रद्धा ठेवून तुम्ही मनापासून जर का पुढची आठ मिनटं आजच्या संवादाला आपलेसं केलं तर तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. तुमच्यासाठी हा संवाद महत्त्वाचा ठरणार आहे. आज ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. पुढच्या काही मिनिटांनंतर तुमचा दृष्टिकोन बदलताना पाहून तुम्हाला स्वामींची कृपा होणार आहे. स्वामी नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. ज्या क्षणी तुमच्या जीवनाला सुरुवात झाली त्या क्षणापासून तुम्ही या विश्वाचा भाग आहे. तुमच्या प्रत्येक दिवसात घडणाऱ्या घटनांचा मी एकमेव साक्षीदार आहे. अनंत कष्टानंतर तुम्हाला आजचा दिवस उजाडलाय. कुणाला जन्मापासून भरपूर सुख मिळतं तर कुणाला खडतर प्रवास करावा लागतो. तुमच्या वाटेला काय आलं यात चूक तुझी नाही, त्या वाटेवर तू कसा प्रवास केला याला जास्त महत्त्व आहे. तत्पूर्वी आपल्याला स्वामींना अशी प्रार्थना करायची आहे ज्यामुळे येणारा प्रत्येक दिवस सुख आणि समाधान घेऊन येईल. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच सबस्क्राईब करून लाईक कर. तू आहे स्वामींचं बाळ असं लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो. हा संदेश खास तुमच्यासाठी. आयुष्याच्या चढाओढीत प्रत्येक दिवस तुम्हाला सगळं विसरायला भाग पाडतं. जे होऊन गेलेल्या घटना तुम्हाला कधीतरी नकळत डोळ्यात पाणी आणतात तर कधी चेहऱ्यावर आनंद देतात. आजचा आपला संवाद तुमच्या कायम लक्षात राहील. स्वामींना तुमची काळजी आहे याची आज तुम्हाला आणि एकदा प्रचिती येईल. पाहून दुर्लक्ष करू नकोस. दुर्लक्ष न करता पुढे वाचत राहा. प्रत्येकाच्या आयुष्यात अनेक कठीण क्षण येत असतात, पण यावर खचून न जाता ठाम भूमिका घ्यायचा प्रयत्न तरी करून बघा. तुम्ही यापूर्वी असंख्य अडचणींना सामोरं गेला आहात. खात्री आहे पुढेही मार्ग काढालच. काहीतरी चांगलं करण्यासाठी वाईट परिस्थितीमधून जावंच लागतं. तुमच्यासोबत घडलेल्या वाईट गोष्टींना मागं सोडा आणि चांगल्या गोष्टी घेऊन सोबत चला. तुमचा प्रवास आनंददायी करणं माझी जबाबदारी. आयुष्यातील झालेला त्रास विसरून जा, पण त्यातून घेतलेला धडा विसरू नका. यशस्वी होण्याचा नियम एकच आहे, लोक काय बोलतील हा विचार करणं सोडून द्या. तुमच्या आयुष्याचं कल्याण होऊन तुम्हाला सुख आणि समाधान मिळावं यासाठी स्वामींना प्रार्थना करून शुभाशीर्वाद घेऊया. बाळ, प्रत्येका सूर्योदयाला स्वामी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम टाईप कर.
आज पुढच्या पाच मिनिटात तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात येतील. चमत्कारिक म्हणा किंवा अनुभवित, तुमच्या अडचणी संपून सुखासमाधानाचे दिवस येतील. आज स्वामींना केलेली प्रार्थना मान्य होऊन तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आपणास नमन. जीवनात चांगले घडो वा न घडो, परंतु जे घडो ते तुमच्या इच्छेने हो. स्वामीजी मनोकामना माझी पूर्ण करा. सगळ्या संकटांना तोंड देण्याची शक्ती अंगात भरा, कारण तुमच्या इच्छेतील वाईटही चांगलेच असते. आज आपण स्वामी माऊलीने दिलेली अमृतवाणी भावमनाने ऐकणार आहोत, जे ऐकल्यानंतर आपल्या मनामध्ये ऊर्जा निर्माण होणार आहे. एक काळ असा होता की तुम्ही कोणाला फक्त स्टेशनवर सोडायला गेलात तरी माणसांचे डोळे पाणावत होते. आता स्मशानात सुद्धा डोळे ओले होत नाही. सुखासाठी धडपड करा, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा असावी. अज्ञानी मनुष्य चुका लपवून मोठा होण्याचा प्रयत्न करत असतो आणि ज्ञानी मनुष्य चुका सुधारून मोठा होत असतो. बाळा, जर सहमत असेल तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नको. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहेस तर काळजी करू नकोस, तुला आहे खास आशीर्वाद. ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहात बघा, तर स्वामी लीला सांगणार आहेत. तुमचे कष्ट आता संपणार आहेत. हा संदेश पुढे पाठवताच अशक्यही शक्य होणार आहे. तुमच्या आयुष्यात कौतुक बऱ्याचदा लांबच्या लोकांकडूनच होतं. जवळच्यांचा सगळा वेळ तर शंका घेण्यात आणि नावं ठेवण्यातच जातो. सत्य परिस्थिती असली तरी मार्ग न सोडता तुम्ही मार्गावर ठाम राहा. वेळच तुमच्या कर्तृत्वाचा रिपोर्ट सर्वांना दाखवतो. पहिली गोष्ट, तुमच्या आयुष्यातल्या अनेक अडचणी, टेन्शन पैशामुळे असतात. काहींना काम मिळत नाही, काहींचं काम नीट चालत नाही किंवा काहींच्या कामात अनेक अडचणी येतात. मिळकत कमी आणि खर्च जास्त. सुखी समाधानी आयुष्य जगण्यासाठी रोज चालते धडपड. जर का सहमत असाल तर हा संदेश पुढे परिवारात शेअर कर. ज्याला वास्तव स्वीकारणं चांगलं जमतं तोच मनुष्य आपल्या आयुष्यात सदैव यशस्वी होतो. भाग्य आपला निर्णय बदलू शकत नाही, पण एक योग्य निर्णय आपलं भाग्य बदलू शकतो. जर का तुम्हाला ही गोष्ट मनाला पटत असेल तर तुम्ही स्वामी कुटुंबात सहभागी व्हाल. दुसरी गोष्ट, तुमच्या आजूबाजूला ज्या गोष्टी घडतात त्यांना मनाशी इतकं अटॅच करून घेता की मन त्यातच अडकून जातो.
आणि तेच तेच विचार करत असतं. बघा ना, कुठलाही प्रॉब्लेम असो, आपण त्याचं पुन्हा पुन्हा विचार करतो, त्यामुळं त्रास जास्त होतो. पुन्हा पुन्हा मागचे विचार, पुढं काय होईल याचा विचार करतो आणि त्यामुळं दुःख वाढत जातं. तिसरी गोष्ट, सत्य बोलणं जेव्हा वादग्रस्त ठरू लागतं तेव्हा समजावं की खोट्या नाण्यांनी बाजार आपला ताब्यात घेतलाय. जीवनाच्या परीक्षेत कोणतेही गुण मिळत नसतात. लोकांच्या हृदयात स्थान निर्माण करता आलं की समजायचं आपण पास झालो. पुढच्या काही मिनिटांमध्ये तुमच्या जीवनात वेळ आणि नशीब दोन्ही परिवर्तनशील आहेत. म्हणून चांगल्या वेळी अभिमान आणि वाईट वेळी चिंता करू नका. दोन्हीही बदलणार आहेत. जो फरक औषधांनी पडत नाही तोच फरक दहा मिनिटं संवाद साधला तर नक्कीच पडतो. आज आपण ज्या भावनेने स्वामींना शरण आलो आहोत त्यामुळे तुमच्या सर्वांची पुढची वाटचाल सुखदायक ठरणार आहे आणि ती नेहमी तुमच्या विस्मरणात राहणार आहे. निश्चिंत राहा आणि संयम ठेवून बघा. वाट मी दाखवणार आहे, विश्वास ठेव. तुझी प्रार्थना मी ऐकून आज तुम्ही संदेश ऐकलं तर समाधान मिळालं. तुम्हाला मिळणारा खरा आनंद हीच पोचपावती. सुखाचा शोध न करता पुढे चालत राहा. सुख नेहमी बनून राहील तुमचा सोबती. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान स्वामी देत आहेत. हाक दे केव्हाही, तुझ्या हाकेला स्वामी धावून येत आहेत. जे सत्य आहे, तुझ्या हिताचं आहे, तेच तुला सांगत आहेत. हो असेल तर सांग, मी सहमत आहे. सकाळी सकाळी स्वामींच्या दर्शनाने, प्रत्येक संकटाच्या वेळी स्वामींच्या स्मरणाने सर्व सुख लाभेल आपल्याला श्री स्वामींच्या आशीर्वादाने. सुखदशी स्वामींची हाक, प्रत्येक संकटात असते त्यांची साथ. जो कोणी त्यांना प्रेमाने बोलवतो त्यांचे सर्व दुःख दूर होतात आपोआप.